Hi guys, welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत होममेड तुरटी फेस पॅक. इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ टाकायचे आहे, थोडीशी तुरटी पावडर टाकायची आहे, थोडेसे मध टाकायचे आहे. हे सर्व मिक्स करून थोडे थोडे पाणी टाकून हा फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे. हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावर 15 ते 20 मिनिटांसाठी लावून ठेवायचा आहे. त्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळेस लावायचा आहे आणि हा फेस पॅक वापरत असताना मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे. सेकंड फेस पॅक बघूया. एक चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी तुरटी पावडर टाकायची आहे, थोडेसे मध टाकायचे आहे आणि थोडेसे रोज वॉटर टाकायचे आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही रोज वॉटर टाकायचे आहे, ड्राय स्किन असेल तर दूध टाकायचे आहे आणि जर तुमच्या स्किनवर ओपन पोर्स असतील, चेहरा काळवंडलेला असेल तर तुम्ही दही टाकायचे आहे. फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे आणि हा फेस पॅक आपल्याला आठवड्यातून 3 वेळेस लावायचा आहे आणि मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.